सोलापूर शहराचे माजी महापौर तथा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मनोहर सपाटे यांच्या विरोधात सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या घटनेनंतर पक्षात तसेच मुंबईमध्ये एकच खळबळ माजलेली आहे. वारंवार अशा विकृत घटना घडल्यानंतर पक्षाची बदनामी होत असल्यानं त्यांच्यावर कारवाई करावी अशी आरोळी पक्षामधूनच उमटत होती. यामुळे माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या अडचणीत आणखीनच वाढ झाली असून त्यांची आता शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून थेट हकालपट्टी करण्यात आली आहे. केवळ गुन्हा दाखल झाला नाही तर संबंधित महिलेसोबत अश्लील चाळे करतानाचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाला. सोलापूर शहरात शुक्रवारी दिवसभर याच व्हिडिओची चर्चा ऐकण्यास मिळाली. मनोहर सपाटे यांच्या कृत्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रचंड बदनामी झाली असून या प्रकरणी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठांनी मनोहर सपाटे यांना पक्षातून निलंबित केलंय. निलंबित करण्यात आल्याचे शहराचे अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी त्याबाबतचे अधिकृत पत्र सोलापूरच्या माध्यमांकडे दिलंय.